चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या नूतन इमारतीचे आमदार रवींद्र पाटील व खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण व वास्तूचे फीत कापून उदघाटन करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉ.प्रमोद हिंदुराव आदी मान्यवरांनी मार्गदर्शन करताना चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉ.प्रमोद हिंदुराव, CFI chairperson संदेश म्हात्रे, CEO डॉ. किशोर देशमुख, डायरेक्टर सुवर्णलता परमशेट्टी, अश्विनी म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक करताना सीईओ डॉ. किशोर देशमुख यांनी संस्थेच्या कार्याबाबत माहिती दिली. याप्रसंगी इंजिनियर मंगेश म्हात्रे व इंजिनियर सचिन शिगवण, श्रीकांत म्हात्रे, उत्तम डोके, तेजस घरत, सुप्रिया मुंडे, सिद्धी एरंडे, संतोषी पाटील आदींचा सत्कार करण्यात आला.
मंडळींकडून काही फार मोठी श्रीमंत नाहीत, पण काही मंडळी ह्या ठिकाणी ह्या गरिबांना होतकरू विद्यार्थ्यांना, गरिबातल्या गरीब लोकांना हात देणं आणि गरिबाच्या गरीब लोकांना वरती घेणं, ह्या ठिकाणी त्या नॉर्वेच्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं म्हणजे ही संस्था आपल्याला नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या लोकांचा हातभार लागला पाहिजे. या संस्थेचा उपयोग आता जशी ही मुलं झाली, ह्या मुलांनी जसं पुढं नाव नेलं.
दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. 6, 7, 8, 10, 100, 200 अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही 7 मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं.
फ्युचर इंडिया ही काय काम करतं? तर चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही मुलांना शैक्षणिक मदत करते. मला सांगायला अभिमान वाटेल की आत्ता जी आमची संतोषिनी जे आत्ता ईशस्तवन आणि स्वागत गीत केलं ती आमची स्पॉन्सर चाइल्ड. तिची कहाणी सांगितलं तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना अतिशय दुःख वेदना होती की वडावगावची ती मुलगी आहे, तिची आजीसुद्धा इथे आलेली आहे. आणि मला वाटतं मी सहज व्हिजिटला म्हणून एकदा वडाव गावात गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की संतोषीचे वडील आजारी होते, किडनीचा आजार होता त्यांना, आणि त्या आजारासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. आणि त्या आजी बिचाऱ्या कशा तरी त्या मुलाची त्यांच्या व्यवस्था करत होते. मग आपला JSWचं हॉस्पिटल आहे, तिकडे नेऊन डायलिसिस करत असत किंवा इतर काही. पण मी जेव्हा गेलो तेव्हा बघितलं तर माणूस बेड रिडन होता. संतोषी एकटी, आजी एकटी. संतोषीची आई कुठे गेली असं विचारलं तर जेव्हा नवरा आजारी पडला तेव्हा ती बायको सोडून गेली, मुलगीला एकटीला सोडून. तेव्हा संतोषी मला तर वाटतं फार छोटी होती. आणि मग नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की ह्या माणसाचं काही खरं नाही. आणि नंतर पुढे ह्या